जय गणेश मंडळी. मंडळी, मी बबनराव पाटील, वास्तू मार्गदर्शक व पुरातत्व अभ्यासक, VastuRahasya या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो. मंडळी, आपला आजचा विषय अंघोळ. आता तुम्ही म्हणाल हा अंघोळ काय यूट्यूबचा विषय आहे का? हो आहे. अंघोळ तर आपण रोजच करतो, पण काही लोक दुपारनंतर करतात, काही संध्याकाळी करतात, काही काही महाभाग असे आहेत की एक एक दोन दोन दिवस ते करतच नाही. मंडळी, असं केल्याने काय होतं, सगळ्यात पर प्रथम आरोग्याच्या तक्रारी निर्माण होतात आणि ह्या मंडळींची कामं होता होता होत नाहीत आणि यांचा चंद्र, राहू, शनी हा बिघडतो आणि त्याच्यामुळे होतं काय, त्यांच्या घरामध्ये वादावादी निर्माण होतात, त्यांच्या वडिलांशी पटत होत न पटत नाही, त्यांची काही कामं महत्त्वाची होत नाहीत. मग अशा वेळी आपण काय करायचं? आणि मंडळी, ही दुपारनंतर जी लोकं मंडळी स्नान करतात, अंघोळ करतात, त्याला शास्त्रामध्ये राक्षसी स्नान असं म्हटलं आहे. मंडळी, आपण कोणत्या वेळी अंघोळ केली तर आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदे मिळणार ते आता आपण पाहणार आहोत. ब्राह्ममुहूर्त हा साडेतीन ते साडेपाच या कालामध्ये, या कालावधीमध्ये जे ऋषीमुनी आहेत, जे साधुसंत आहेत, ही मंडळी स्नान करतात. तसेच शिवमुहूर्त, शिवमुहूर्त हा पाच ते आठ ह्या दरम्यातला आहे. तसेच हरिमुहूर्त हा आठ ते दहा ह्या दरम्यातला आहे. त्यामुळे आपण शक्यतो म्हणजे जास्तीत जास्त दहा वाजेपर्यंत आपल्या ह्या आंघोळी झाल्याच पाहिजे, कारण का प्रत्येक मंडळींच्या ड्युटी वगैरे किंवा कामाचे तास वगैरे ह्या गोष्टी पाहता आपली डेडलाईन ही दहा वाजेच्या आत आंघोळ झाली तर उत्तम, आणि त्याच्या अगोदर जर तुम्ही ब्राह्ममुहूर्तावर जर आंघोळ केली तर सोने पे सुहागा. तर मंडळी, कृपया करून ह्या वेळेमध्ये जर तुम्ही आंघोळ केली तर तुमच्या घरामध्ये शांतता राहील, तुमच्या आरोग्यामध्ये देखील एक कुठली अडीअडचण येणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कामामध्ये तुम्ही काम करत असाल त्या कामामध्ये नक्की तुम्हाला यश मिळेल. कारण का असं म्हटलं जातं की शंभर कामं सोडा स्नान करा, हजार कामं सोडा तुम्ही जेवण करा. तसंच स्नान हे देखील आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मंडळी, फॉलो करा, नक्कीच तुम्हाला फायदा मिळेल. तूर्तता आज इथेच थांबतो. धन्यवाद. जय गणेश.